कर्जत मधील आंबेडकर भवनाच्या जागाचा तिढा सुटला नसतानाही भूमिपूजन केलंय. आमदार महेंद्र थोरवे आंबेडकर जनतेची दिशाभूल करतायत, जगदीशभाई गायकवाड यांचा आरोप. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या योजना जाहीर केल्या आहेत. तसेच कर्जतमध्ये झालेल्या बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या पोलखोल करताना या भवनासाठी तेरा गुंठे जागेची मागणी होती, त्यासाठी निधीही मंजूर झाला. मात्र जागेचा तिढा अद्यापही जशाच्या तशाच असताना फक्त पाच गुंठे जागा सातबाऱ्यावर असताना घाईघाई उद्घाटन सोहळा उरकून आंबेडकरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे, असा आरोप आरपीआय एकोणीसशे छप्पन पक्षाचे कोकण प्रदेश अध्यक्ष जगदीशभाई गायकवाड यांनी करत याबाबत सविस्तर भूमिका पत्रकार परिषद घेऊन मांडत असताना बौद्ध धर्म प्रचारक भंते यांनी नारळ फोडला कसा असा सवाल उपस्थित करीत त्यातही एका भंतेचा ढकलून अवमान केल्याचा निषेध गायकवाड यांनी केला आहे.
चांगली चर्चा झाली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक याच्या कामाचा भूमिपूजन झालेला आहे. खरं तर ही जागा तेरा गुंठे समाजाला अपेक्षित होती, परंतु ती जागा आता उतारा पाच गुंठाचा दिसून येत आहे. याच्यावरती जी पर्यायी जागा जो समाज मागत होता की आम्हाला तेरा गुंठे मिळावी, तर ही ती आता जी जागा दिलेली आहे, काहींचं म्हणणं आहे ती तिथं पूर्वी डीपी होती, त्यामुळे डीपी शासनाची परवानगीशिवाय रद्द करता रद्द करता येत नाही. परंतु कर्जतला त्या डीपीची गरज असेल किंवा तिथं जर पार्किंग झोन असेल किंवा ती जागा कृषी विभागाची आहे, तर तशा प्रकारच्या सगळ्या एनओसी मिळाल्यात का? तर नसतील मिळाल्या तर तिथं आपण बरं मिळाल्या तर त्या मिळून घ्यायला पाहिजेत, त्यापूर्वी आपल्याला उद्घाटन करता येत नाही. त्याचं टेंडर झालंय का? किती करोडचं काम आहे बाबा? पाच कोटीचं काम आहे, त्याची निविदा झालेली आहे का? तो कॉन्ट्रॅक्टरला ती वर्क ऑर्डर उपलब्ध झालेली आहे का? वर्क ऑर्डर जर उपलब्ध झाली असेल तर हे भूमिपूजन करणं वगैरे हे अत्यंत चांगुलपणाचं लक्षण आहे. ते कोण करतो त्याच्याशी घेणं देणं नाही, ते होतंय हे चांगल्यासाठी होतंय, हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण गेले चाळीस वर्ष तिथले सिनियर सिटीजन, आता ते सिनियर झाले, जेव्हा ते तीशीच्या होत याच्यातले होते, आता ते साठ सत्तरचे झाले, हे प्रयत्न आंबेडकर भवनासाठी करत आहेत आणि निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. आणि असं असताना या ठिकाणी आज भूमिपूजनाचा कार्यक्रम झालाय. समाजाची सर्वच लोक उपस्थित होती, माझ्याही पक्षाची सर्वच लोक त्या ठिकाणी आज सामील झाली होती. परंतु या ठिकाणी आनंदमय वातावरणात त्या कर्जतमध्ये आजचा जो विषय घडलेला आहे अत्यंत.
तर याबाबत भूमिका मांडत असताना भूमिपूजन केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनांची निविदा प्रसिद्ध केली, याचा ठेकेदार कोण, भवनासाठी जागा नियोजित होती तेवढी आहे का, भूमिपूजन आगामी निवडणुकीसाठी मतांची गोळाबेरीज करण्यासाठी आहे का, असे असे अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. यावेळी कोकण प्रदेश कार्याध्यक्ष एम डी कांबळे, जिल्हा सचिव राकेश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष गोपीनाथ सोनावणे, युवक जिल्हा कार्याध्यक्ष सुशांत भवार, खालापूर तालुकाध्यक्ष सुनील सोनावणे, विधानसभा संपर्क प्रमुख नरेश जाधव, कर्जत तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड, उरण विधानसभा अध्यक्ष पंकज सोनावणे, खालापूर युवक कार्याध्यक्ष नितेश गायकवाड, पेण तालुका अध्यक्ष लक्ष्मण सताणे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
एक तर भूमिपूजन होणे हे गरजेचे समाजासाठी आहेच, पण त्याच्या काही तांत्रिक अडचणी समाजाने पाहिल्यात की नाही याच्यावरती प्रकाश टाकणे अत्यंत गरजेचं आहे. एक आणि घाईघाईने भूमिपूजन कुठल्या जागेवर करायचं, कोणती जागा नियोजित आहे, नियोजित जागा कोणती आहे, भूमिपूजन तिथं का केलं हे जनतेला माहिती आहे, कर्जतच्या पूर्ण जनतेला माहिती आहे. मग तुम्हाला हे एवढ्या घाईत जर भूमिपूजन करायचं होतं तर चार पाच वर्ष मागची तुमची गेलेली आहे, बरोबर आहे. आणि लोक ज्या जागेसाठी भांडतात, ठीक आहे, भूमिपूजन झालेलं आहे, आता तिथले स्थानिक नगरसेवक काय असतील नगरपालिकेचे किंवा स्थानिक लोक जे काय लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून या गोष्टीला काही लोकांनी बँडबाजा वाजवलेला आहे, काही लोकांनी गाणे ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवले, कोणी ढोल घेऊन वराती काढल्या, परंतु हे झालं पाहिजे. ज्या पद्धतीने आज आपण गाजावाजा केलेला आहे त्या पद्धतीने हे पुढील प्रोसिजर झाली पाहिजे. मग मी असं म्हणणार नाही की बाबा आमदाराला भीती आहे म्हणून समाजाची मतं घ्यायसाठी हा केलेला आहे का, माझं असं मत नाही, परंतु त्यांनी चांगलं केलं आजच्या दिवसासाठी, त्यांनी चांगलं केलेलं आहे, पण त्याच्या तांत्रिक अडचणी ज्या का आहेत त्या तपासून टेंडर वगैरे झालाय का, टेंडर कोणाला दिलाय का, त्या सगळ्या गोष्टींवरती तिथल्या स्थानिक माझं जे काही तालुका अध्यक्ष आहेत किंवा कार्यक्रमी आहे ते त्याच्यावर कर्जतला या संदर्भात उत्तर देणार आहे आणि जाब आमदारांना जाबही विचारणार आहे. त्या त्या आजही गेले होते, आमदारांना जाब विचारण्यासाठीच गेले होते, परंतु समाजाने आज चांगला दिवस आहे, आज इथेशी वितंडवाद नको आहे म्हणून आज वादावाद केली नाही किंवा झाली नाही, वादवाद होऊही नये, परंतु सनदशील मार्गाने त्याचा मार्ग असेल तर आमदारांचं अभिनंदन करायला आपल्याला हरकत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.